दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आजचं जे मनन आहे ते श्रीयुत धनंजय साळवी, मिशन कंपाऊंड पालघर ह्यांच्याकडून आलेलं आहे. लेंट समय सुरू झालेला आहे. आपल्याला देवाने हे चाळीस दिवस जे आहेत हे आपलं जीवन फिरून एक वार पारखून घेण्यासाठी दिलेले आहेत. आज आपण तीन मुद्द्यावर विचार करूया. पहिला मुद्दा हा की आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक आयुष्यात आपण भरकटलो आहोत का? हा पहिला मुद्दा. की मला वाटते की मी हरवलो आहे का? हां, आणि लक्षात ठेवा की बऱ्याच वेळेस आपल्याला जरी असं वाटत असेल की मी भरकटलो आहे, मी दूर गेलेलो आहे, तरी देव आपल्याला आप त्याच्या नजरेसमोरच ठेवतो. देव पापी जनांसाठी ह्या जगामध्ये आला. प्रभू म्हणतो, मी दाराशी उभा आहे, मी दार ठोकीत आहे, जो माझी वाणी ऐकून दार उघडतो तेव्हा मी आत जाईन. प्रभू येशू ख्रिस्त बळजबरीने आतमध्ये येणार नाही. ध्यानात ठेवा की तो आपली वाट पाहत आहे. दुसरी गोष्ट की मी माझे हृदय पश्चातापी बनवलं आहे काय? देवाचे वचन असं सांगतं की सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा आपल्या हृदयाचे किंवा आपल्या अंतःकरणाचे विशेष संरक्षण कर, कारण त्याच्यातच जीवनाचा उगम आहे. किती सुंदर वचन आहे बघा की पश्चातापाने हृदय तुटण्याची गरज आहे. राख फासून किंवा कपडे फाडून काहीही होणार नाही. आपले हृदय फाडा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे देव किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. परमेश्वर जो आहे हा मंद क्रोध आहे, दयामय आहे, करुणा आहे त्याच्यामध्ये. देवाची कोमलता आहे, करुणा आहे, मंद राग, दयाळूपणा ह्याचा आम्ही कधी अनुभव घेतलाय का? जर नाही घेतला किंवा तसा अनुभव आम्हाला आला नाही तर का आला नाही? आम्ही तसा अनुभव का घेऊ शकलो नाही ह्याचा विचार करा. ह्याचा अर्थ आमचे आध्यात्मिक जीवन जे आहे हे देवापासून दूर गेलं आहे. आमचे आध्यात्मिक जीवन बरोबर नाही, देवाच्या दृष्टीने बरोबर नाही, कुठेतरी काहीतरी चुकत आहे. देवाला विनंती करा की ह्या चाळीस दिवसामध्ये आम्हाला पश्चातापी अंतःकरण दे, पापापासून दूर कर आणि तुझ्या प्रीतीचा अनुभव घेण्यासाठी तुझ्या सान्निध्यामध्ये आम्हाला ठेव. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, योएल ह्याचा दुसरा अध्याय आणि बारा आणि तेरावं वचन, Joel chapter two and verse twelve and thirteen. आता तरी परमेश्वराचे वचन ऐका, मनपूर्वक मजकडे वळा, उपोषण, आक्रंदन व शोक करून वळा, आपली वस्त्र नव्हे तर आपले हृदय फाडा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.